समोर बसलेले या ठिकाणी शेतकरी गीत या ठिकाणी होतील तेव्हा शेतकरी आमची कंपनी आहे आपल्याला विनंती आहे आपण या ठिकाणी दोन सादर आहे आणि तो पुनर्स्थापित करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत आमच्या आपल्या विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांनी एक खाजगी लायसन आणलेलं आहे आणि सहकारी साखर कारखान्याचं लायसन रद्द करून ते आणलेलं आहे महा देशामध्ये पहिली केस अशी की सहकारी साखर कारखान्याचं लायसन रद्द होण्याची ही भारतातली पहिली घटना आहे आणि तो कारखाना आता कशी सुरू होत आले होणार आहे आमची अशी मागणी होती चार महिन्यापासून की आता कारखाना सुरू करायचा आहे आणि परवानगा दिल्याशिवाय कारखाना सुरू होत नाही तर त्यामुळं आम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहे सहकार मंत्र्यांना आहे केंद्रीय या खात्याच्या मंत्र्यांना पण भेटलेल आहे परंतु आणखी लायसन्स रिन्यू झालेली नाही त्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला की आंदोलनाच्या मार्गाने जाऊया आणि म्हणून हे धरणे आंदोलन या ठिकाणी जिल्हा कार्यालयाच्या कार्यालयाच्यासमोर ठरण्यात आलेलं आहे मोठ्या प्रमाणात शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी किती शेतकऱ्यांना याचा फटका बसू शकतो पंधरा हजार या कारखान्याचे सभासद लोक आहेत आणि सहा तालुके कार्यक्षेत्र आहे या भागामध्ये कार्यक्षेत्रामध्ये जवळपास सात लाख टन ऊस उपलब्ध आहे खाजगी कारखाने आजूबाजूला आहेत परंतु आपल्या सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की खाजगा खाजगी कारखान्याची काटामारी फार असते आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं त्यामुळे सहकारी साखर कारखान्यालाच ऊस घालण्याची लोकांची पसंती आहे आणि त्यामुळं हा सहकारी साखर कारखाना सुरू करण्याची आमची धडपड चालू आहे कोणाचा नेमका आणि काय हस्तक्षेप आहे नाही दुसरा म्हणजे सुरेशरावने एक लायसन आणलेला आहे तो त्यांनी काही काम आणखी सुरू केलं नाही आमचं म्हणणं असं आहे की, की मतदारसंघामध्ये ज्याला खाजगी साखर कारखाने काढायचे त्याने दोन तीन किती काढा आमचा त्याला विरोध नाही परंतु सहकारी साखर कारखाना जो मागच्या पिढीतल्या लोकांनी उभा केलेला आहे खूप कष्ट केलेले आहेत त्यांनी गोळा करताना आणि तो कारखाना असा मोडीत काढणं हे योग्य नाही आणि म्हणून आमचा प्रयत्न चालू आहे मी बँकेचं ओ टी एस केलेलं आहे अनेक लोकांकडून पैसे गोळा करून बँकेला जवळपास वीस पं वीस पंचवीस कोटी रुपये भरलेले आहेत आणि मध्येच ही अडचण आली त्यामुळं या लोकशाही मार्गाने आणि चळवळीच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की लायसन मिळावं चळवळी केल्यानंतर सरकारची ही गोष्ट लक्षात येईल आज मी जिल्हाधिकाऱ्यांना मागच्या आठवड्यात भेटलो त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही राज्याच्या साखर आयुक्तांशी बोला केंद्रीय डायरेक्टर शुगर जे आहेत त्यांना बोला आणि शेतकऱ्यांची मागणी किती तीव्र आहे हे त्यांना सांगा आमच्या आंदोलनामध्ये तुमची मागणी काय आहे प्रमुख परत तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का तर मग आता चिंताच करू नका कारण बीडमधील बार्शी रोडवर हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था एसी लॉजिंगची सोय सुद्धा आहे तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईस संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका धन्यवाद